महाराष्ट्रामध्ये जुन्नर तालुक्यातील आळेचा बाजार दर गुरुवारी भरत असतो. या आळेच्या बाजारामध्ये दर गुरुवारी मोठ्या प्रमाणामध्ये गायांची खरेदी होते, विक्री होते. या बाजारामध्ये येणाऱ्या गाया खात्रीशीर असतात असा शेतकऱ्यांचा देखील अनुभव आहे आणि व्यापाऱ्यांचा देखील अनुभव आहे. गुरुवार उद्या आहे, आजच या ठिकाणी गाया विक्रीला आलेल्या आहेत. आपण पाठीमागं पाहतोय मोठ्या प्रमाणात इथं गाया आलेल्या आहेत. आजूबाजूच्या गावचे व्यापारी इथं गाया घेऊन आलेत. आता गाया मुक्कामी हे करणार. उद्या सकाळी भल्या पहाटेच गायांची खरेदी विक्री सुरू होणार. या ठिकाणी जे मुक्कामी व्यापारी आलेले आहेत ते नेमके आदल्या दिवशी काय येत आहेत आपण जरा जाणून घेऊया. इथे एक चाचा आहेत बघा, या जनावरांना खाण्यासाठी ते खाद्य सुद्धा घेऊन येत आहेत. आपण जरा उभं राहा चाचा, फुकट कोण देत नाही.
विकत विकत विकत.
आता मला एक सांगा, बाजार उद्या आहे, तुम्ही इथे आज मुक्कामी आलात, काय त्यामागचं कारण काय,
हो हो. मुक्कामी असा येतो की आम्ही गरीब माणसं आहेत. गायांचा धुणं धानी, बैठक ठेप पाणी, चारा पाणी, गायनी कूस धरलं पाहिजे, गाय कासत भरली पाहिजे, खुराक खाऊन गिरेकाला पटली पाहिजे, धुवून धावून आम्ही पुढं मांडतो गिरेकासमोर. उद्या बाजार आहे मान्य आहे, पण आम्ही आजच त्यांची ठेप करतो रातभर.
कुठून आले?
आम्ही आलो चौदा नंबरवरून.
आता चौदा नंबर ते आळ्याचा बाजार काय पाच किलोमीटरचं अंतर.
हो हो. पण आम्ही दरवेळेला मुक्कामलाच येतो साहेब.
साहेब साहेब
मग आम्हाला मुक्कामची हौस आहे इथं यायची.
नाही नाही काय होतं साहेब, सक आदल्या दिवशी जर आलं ना तर त्या गायांचे धुणं बिणं बैठकी बैठक, आणि सकाळी जर भरल्या ना, सकाळी भरल्या ना गाया तर सकाळी एवढं येऊन होणार नाही.
आमचा व्यवसाय आहे धुणं धाणी व्यवस्थित खाणं पिणं आम्हाला जमतं. शेण भरतात गायांच्या अंगाला, घाण
या अंग
सध्या बाजार काय?
भरती. सध्या बाजार मार्केट रिवर्सच आहे, ढिल्ला आहे मार्केट रिवर्स.
चांगली गाई.
चांगली गाई पन्नास ते साठ, त्याच्यापेक्षा हलकी चाळीस पंचेचाळीस पस्तीस हेच माप चाललंय आज.
या आळ्याच्या गाईच्या बाजारामध्ये विविध जिल्ह्यामधून लोक इथं खरेदी विक्रीला येत आहेत.
येतात येतात.
काय या बाजाराचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य म्हणजे बाजाराची मार्केटची चांगली देखरेख आहे, माल चांगला येतो, स्टँडर्ड माल येतो, फसवीगिरी माल नाही. परत चांगली क्वालिटीवाला माल देतो शेतकऱ्यांना.
व्यापाऱ्यांना खात्री आली.
हा, शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांची खात्री आहे.
एक निश्चित आहे, या मार्केट कमिटीमध्ये जो शेतकरी गाय विक्रीला येतो, जो व्यापारी गाय खरेदी करायला येतो, त्याला खात्रीशीर माल मिळतो. गेले अनेक वर्ष या ठिकाणचा हा बाजार भरतोय. आपण पाठीमागं पाहतोय चांगले चांगले जातीवंत गायी या ठिकाणी विक्रीला आदल्या दिवशीच आलेल्या आहेत. काही गायी गाभण आहेत, काही गायी खाली झालेल्या आहेत. आता इथं साधारण शंभर दीडशे गायी असतील. उद्या सकाळी इथं शेकडो गायी येत आहेत.
खात्रीशीर गाय मिळण्याचं ठिकाण ते म्हणजे आळ्याचा बाजार, म्हणून लोक इथे येत असतात. गाय विक्रेत्यांनो, खरेदी करणे शेतकरी बांधवांनो, सध्या उन्हाळा कडक आहे, स्वतःची काळजी घ्या आणि कोणत्याही प्रकारे कोणाची फसवणूक होणार नाही याची सुद्धा खबरदारी घ्या. आणि गायी आणल्यावर, विक्री केल्यावर बाजार समितीची पावती जरूर फाडा, का जेणेकरून जर व्यापाऱ्यांनी तुमची काही फसवणूक केली तर किमान मार्केट कमिटीची आपल्याकडे पुरावा म्हणून पावती राहते, याबाबतची काळजी घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alephata.